बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी शुक्रवारी सांगितलं की नरेंद्र मोदी पंचवीस जागांच्या फरकाने तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेत. भाजपने पस्तीस हजार किंवा त्यापेक्षा कमी मतांनी जिंकलेल्या पंचवीस जागा आहेत. जर आम्हाला इलेक्ट्रॉनिक डेटा मिळाला तर आम्ही सिद्ध करू की मोदी फसवणूक करून पंतप्रधान झालेत. राहुल पुढे म्हणाले, निवडणूक आयोगाने गेल्या दहा वर्षाची संपूर्ण इलेक्ट्रॉनिक मतदार यादी आणि व्हिडिओग्राफी देशाला द्यावी. जर हे सर्व दिलं नाही तर तो गुन्हा आहे. संपूर्ण देशाने निवडणूक आयोगाकडून मतदारांचा डेटा मागितला पाहिजे. कर्नाटकातील बंगळूर येथील फ्रीडम पार्क इथं आयोजित काँग्रेसच्या मतदान रॅलीमध्ये राहुल गांधी यांनी हे वक्तव्य केलं. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे देखील यांच्यासोबत या रॅलीत सामील झाले. बंगळुरूला पोहोचण्यापूर्वी राहुल गांधी यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं, मतचोरी हा केवळ निवडणूक घोटाळा नाही तर संविधान आणि लोकशाहीचा मोठा विश्वासघात आहे. देशातील गुन्हेगारांनी ऐकावे, काळ बदलेल, त्यांना नक्कीच शिक्षा होईल. राहुल यांनी गुरुवारी असा आरोप केला होता की कर्नाटकच्या महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात एक लाख दोनशे पन्नास बनावट मतं तयार करण्यात आली होती, ज्याचा फायदा भाजपला झाला. ही हेराफेरी भाजप ईसीच्या संगनमतामुळे झाली, ज्यामुळे पंतप्रधान मोदी तिसऱ्यांदा सत्तेत आले. सात ऑगस्ट रोजी राहुल गांधी यांनी दिल्लीतील इंदिरा भवन इथं एक तास अकरा मिनिटांचे सादरीकरण केलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतदार यादीत अनियमिततेचा आरोप केला. कर्नाटक, तामिळनाडू आणि हरियाणामध्ये निवडणूक आयोग भाजपाला पाठिंबा देत असल्याचा दावाही त्यांनी केला. आता याबाबत राजकीय वक्तृत्व सुरू झालंय. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे म्हणाले की पूर्वी निवडणूक आयोग उत्तर देत असे. आज जेव्हा कोणी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतं तेव्हा ते उत्तर देण्याऐवजी सत्ताधारी पक्षाच्या प्रतिनिधीसारखे खोटे आरोप करतात आणि विरोधी पक्षांच्या मागण्यांकडे लक्ष न देता निराधार विधानं करतात.
उत्तरकाशीतील धराली गावात झालेल्या दुर्घटनेचा चौथा दिवस आहे. शंभरहून अधिक लोक अजूनही बेपत्ता आहेत. ते ढिगाऱ्याखाली अडकले असण्याची शक्यता आहे. बचाव कार्य पूर्णपणे सुरू होण्यासाठी आणखी चार दिवस लागू शकतात. धराली गावातील ऐंशी एकर जागेत वीस ते पन्नास फूट अंतरावर हा ढिगारा पसरलेला आहे. तो काढण्यासाठी फक्त तीन जेसीबी मशीन आहेत. ढिगाऱ्याखाली दबलेल्या लोकांना शोधण्यासाठी उच्च तंत्रज्ञानाची थर्मल सेन्सिंग उपकरणं आणि मोठ्या मशीनची आवश्यकता आहे. परंतु हे उपकरण साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या भटवाडीमध्ये दोन दिवसांपासून अडकलंय. उत्तरकाशी ते गंगोत्री हा एकमेव रस्ता आहे जो धरालीमधून जातो. हर्षिल ते धराली हा तीन किलोमीटरचा रस्ता चार ठिकाणी शंभर ते एकशे पन्नास मीटरनं संपलाय. भटवाडी ते हर्षिल या तीन ठिकाणी भूस्खलन झालंय आणि एक पूल तुटलाय. अशा परिस्थितीत धरालीचा रस्ता खुला होण्यासाठी आणखी तीन ते चार दिवस लागू शकतात.
पाच ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली इथं ढग फुटले. खीरगंगा नदीला पूर आला. वेगानं वाहणाऱ्या पाण्यासोबत आलेल्या ढिगाऱ्यानं चौतीस सेकंदात धराली गाव जमिनीवर कोसळलं. आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली आहे. सत्तर जणांना वाचवण्यात आलंय. उत्तरकाशीचे डीएम प्रशांत आर्य म्हणाले, काल आम्ही सुमारे चारशे लोकांना बाहेर काढलं. आज आमचं लक्ष सुमारे तीनशे लोकांना बाहेर काढण्याचं आहे. आज सकाळपासून पंच्याहत्तर लोकांना बाहेर काढण्यात आलंय. कालपासून आवश्यक मदत साहित्याचा पुरवठा सुरू झाला आहे आणि ते धरालीमधील लोकांना वाटलं जात आहे. लवकरच वीज आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी देखील पूर्ववत होईल.
इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी उद्धव ठाकरे हे सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी दिलेल्या निमंत्रणावरून त्यांच्या घरी स्नेहभोजनासाठी देखील ते गेले होते. मात्र यावेळी झालेल्या बैठकीदरम्यान उद्धव ठाकरे यांना सर्वात मागच्या रांगेत बसवण्यात आलं होतं. त्यांचे फोटो सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत. या फोटोवरून एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांनी ठाकरे गटावर टीका केली आहे. अरे काय तुमची किंमत, असा प्रश्न शिवसेनेच्या नेत्यांनी विचारला आहे. थोडा जरी स्वाभिमान, आत्मसन्मान शिल्लक असेल तर जरा तरी पेटून उठा, असं आवाहन नरेश म्हस्के यांनी केलंय. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसैनिकांनी बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर जात उद्धव ठाकरेंना माफ करा, सडका मेंदू साफ करा अशा घोषणा दिल्या. काँग्रेससोबत जाऊन उद्धव ठाकरे स्वतःचीच अवहेलना करून घेत असल्यामुळे त्यांनी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर येऊन त्यांची माफी मागावी अशी भूमिका शिंदे गटानं घेतली आहे. या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्या गटाचे नेते आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातील खासदार नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यासह आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे या बैठकीमधील फोटो देखील नरेश म्हस्के यांनी शेअर केले आहेत. यामध्ये त्यांनी या महाराष्ट्राचा अपमान असल्याचं म्हटलंय. महाराष्ट्राची लाज तुम्ही दिल्लीत जाऊन घालवली अशा शब्दात नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. बाळासाहेबांनी आम्हाला आत्मसन्मान, स्वाभिमान शिकवला. अपमान विरुद्ध पेटून उठण्याचा धडा आम्हाला शिवरायांनी आणि बाळासाहेबांनी दिला. तुम्ही यातलं काहीच घेतलं नाही का, असा प्रतिप्रश्न देखील नरेश म्हस्के यांनी विचारला आहे.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या कार्यकर्त्याला झालेल्या मारहाणी प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. रोहित पवार हेच या मारहाणीचे मास्टरमाइंड आहेत. त्यांनी स्वतः व्हिडिओ कॉलवरून ही मारहाण पाहिली असं ते म्हणाले. दरम्यान रोहित पवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यानुसारच पडळकर सोलापुरात जाऊन तमाशा करत असल्याचा पलटवार केला. मी माझ्या कुटुंबाशी व्हिडिओ कॉलवर बोलत नाही, हा कोण लागून गेला असंही ते यावेळी म्हणाले. गोपीचंद पडळकर यांच्या सोलापूर येथील शरणू हांडे नामक एका कार्यकर्त्याला फिल्मी स्टाईलनं अपहरण करून मारहाण करण्यात आली. या प्रकरणी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या अमित सुरवसे नामक कार्यकर्त्याला त्याच्या सहकार्यासह अटक करण्यात आली आहे. पडळकरांनी शुक्रवारी हांडेची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी रोहित पवार हेच या मारहाणीचे मास्टरमाइंड असल्याचा आरोप करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी हा आपल्याला अडकवण्याचा डाव असल्याचा दावा केलाय. रोहित पवार अमरावतीत पत्रकारांशी बोलताना म्हणाले, मी सध्या सरकारविरोधात आवाज उठवतोय. मी पुराव्यांसह बोलत असल्यामुळे सरकारची अडचण होती आणि मी ती केलेली आहे. मी काल त्यांना व्हिडिओ कॉल केल्याचा आरोप ते करतायत, पण मी काल छत्रपती संभाजीनगर इथं होतो, त्यानंतर वाशिम आणि आज अमरावतीला आलो. मी अजून कुठेही कोणाशी फोनवर संवाद साधला नाही. ते माझ्यावर व्हिडिओ कॉलवर बोलल्याचा आरोप करतायत, पण मी माझ्या घरच्यांशीही व्हिडिओ कॉलवर बोलत नाही व हा कोण लागून गेला. राहिला प्रश्न ही मारहाण करणाऱ्या कार्यकर्त्याचा, तर जो व्यक्ती कायदा सुव्यवस्था हातात घेतो त्याच्या बाजूने आम्ही केव्हाही उभं राहत नाही. त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. तुमच्याकडं पोलीस प्रशासन आहे, तुमच्याकडे गृहमंत्री आहे. गृहमंत्र्यांच्या सूचनेनुसार पडळकर तिथं गेलेत. तिकडं जाऊन हा तमाशा करून मला अडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर एस आय टी चौकशी करा. मी स्वतः त्याची मागणी करतो, चौकशी करा. खरं काय ते लोकांपुढे आलं पाहिजे. उगाच एखाद्या विषयात कुणावर अन्याय झाला असेल, मारहाण झाली असेल तर माझी सहानुभूती त्या कार्यकर्त्यासोबत आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासोबत व्यापार करार करण्यास नकार दिलाय. ट्रम्प म्हणाले की जोपर्यंत टॅरिफ वाद मिटत नाही तोपर्यंत चर्चा सुरू होणार नाही. यापूर्वी मीडिया रिपोर्ट्समध्ये असे म्हटलं होतं की अमेरिकन अधिकाऱ्यांचे एक पथक या महिन्यात भारतासोबत व्यापार करारावर वाटाघाटी करण्यासाठी भारताला भेट देणार आहे. अमेरिकेने भारतावरील एकूण कर आता पन्नास टक्केवर पोहोचवला आहे. ट्रम्प यांनी बुधवारी कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी करून कर पंचवीस टक्के वाढवला होता. वाढवलेले कर सत्तावीस ऑगस्टपासून लागू होतील. याशिवाय गुरुवारपासून भारतावर पंचवीस टक्के कर लागू करण्यात आलाय. रशियन तेल खरेदी केल्यामुळे भारतावर ही कारवाई करण्यात आल्याचं कार्यकारी आदेशात म्हटलंय. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाने भारताचं वर्णन एक धोरणात्मक भागीदार म्हणून केलंय. मंत्रालयाचे प्रवक्ते टॉमी पिगॉट म्हणाले की टॅरिफ वादामुळे दोन्ही देशांमधील संबंध तणावपूर्ण असले तरी अमेरिका भारताशी स्पष्ट आणि खुली चर्चा करतेय. टॉमींच्या मते ट्रम्प यांनी व्यापार असमतोल आणि रशियन तेल खरेदीबद्दलची चिंता अगदी स्पष्टपणे व्यक्त केली आहे. त्यांनी थेट कारवाई देखील केली आहे. टॉमी यांनी थेट संवादाद्वारे मतभेद सोडवण्याचं आवाहन केलंय. ट्रम्प यांचे सल्लागार पीटर नवारो यांनी भारताला टॅरिफचा किंग म्हटलं आहे. गुरुवारी माध्यमांशी बोलताना नवारो म्हणाले की भारत अमेरिकन वस्तूंवर जगातील सर्वाधिक टॅरिफ आणि नॉन टॅरिफ अडथळे लादतो. यामुळे अमेरिकन उत्पादनांना भारतीय बाजारपेठेत प्रवेश करणं कठीण होतं. नवारो म्हणाले की भारत रशियन तेल खरेदी करण्यासाठी अमेरिकन डॉलर्स वापरतो. मग रशिया त्या डॉलरचा वापर शस्त्र बनवण्यासाठी करतो, ज्यामुळे युक्रेनमध्ये लोक मारले जात आहेत. मग अमेरिकन करदात्यांना युक्रेनचं रक्षण करण्यासाठी शस्त्रांवर खर्च करावा लागतो आणि हे गणित बरोबर नाही. चीनविरुद्ध अशीच कारवाई न करण्याच्या प्रश्नावर नवारो म्हणाले की चीनवर आधीच पन्नास टक्केपेक्षा जास्त शुल्क आहे. आम्हाला असं कोणतंही पाऊल उचलायचं नाही ज्यामुळे आमचं नुकसान होईल.
सरसंघचालक मोहन भागवत यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा अप्रत्यक्षपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधलाय. सगळे प्रयत्न संपले म्हणजे लोक सर्वसामान्य जनतेकडे जातात. जनतेच्या मनात आलं तर कामही होतात, पण जगात परिवर्तन होतं हे ओळखून योग्य पावलं टाकली नाही तर विनाश होईल, असं ते म्हणाले. सरसंघचालक मोहन भागवत यांनी काही दिवसांपूर्वी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर नेत्याला शाल आणि श्रीफळ देण्यासंबंधीचं एक विधान केलं होतं. विरोधकांनी त्यांच्या या विधानाचा संबंध पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रिटायरमेंटशी जोडला होता. मोदींना सप्टेंबर महिन्यात पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते राजकारणातून रिटायर होतील असा दावा त्यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर भागवत यांनी नागपूर येथील श्री पांडुरंगेश्वर शिवमंदिरात आयोजित एका कार्यक्रमात बोलताना उपरोक्त विधान केलंय. सरसंघचालक म्हणाले, श्रावण महिन्यात सर्वजण महादेवाची भक्ती करतात. महादेव हे सर्वसामान्य जनतेचे प्रतीक आहेत. सर्व प्रयत्न संपले की लोकही सामान्य जनतेकडे जातात. जनतेच्या मनात आलं तर कामही होतात, पण जगात परिवर्तन येत असल्याचं बुद्धिवादी म्हणतात. हे ओळखून मनुष्याने योग्य पावलं टाकली नाही तर विनाश अटळ आहे. त्यामुळं काळ ओळखला तर नवीन उन्नत समाज उभा राहील. भगवान शंकरात फार मोठं सामर्थ्य आहे. मनुष्याला देवापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग शंकरापासून निघतो. पण एवढं सामर्थ्य असूनही शिव वैराग्य वृत्तीचे आहेत. भौतिक जीवनाच्या भोगापासून ते कायम अलिप्त राहिले. जगाचं भलं व्हावं म्हणून त्यांनी विषही प्राशन केलं. सध्या आपल्यालाच काहीतरी मिळावं ही प्रवृत्ती वाढली आहे, पण हा शंकराचा स्वभाव नाही. ज्यांच्यापासून सामान्य जणांना धोका होईल ते अंगावर घेण्याचा महादेवाचा स्वभाव आहे. आपल्याला त्यांच्यासारखं जीवन जगण्याची गरज आहे.
तपास यंत्रणांच्या कार्यपद्धतीवर सुप्रीम कोर्टाने वारंवार ताशेरे ओढल्याबद्दल बोलताना मंत्री छगन भुजबळ यांनी तपास यंत्रणांनी यातून धडा घ्यावा असं मत व्यक्त केलं. तसंच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या एका वक्तव्यावर बोलताना शरद पवार भाजपमध्ये सामील होतील असं आपल्याला शक्य वाटत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या एका वक्तव्याचा संदर्भ देत भुजबळ म्हणाले की, शरद पवार भाजपमध्ये येतील किंवा भाजपचा स्वीकार करतील असं मला तरी शक्य वाटत नाही. देशात लोकशाही आहे आणि लोकांना काही आक्षेप किंवा विरोध असेल तर सत्याग्रहासारखी साधनं उपलब्ध आहेत असंही त्यांनी नमूद केलं. तुळजापूरच्या ड्रग्ज प्रकरणातील जामीन मिळालेल्या आरोपीचा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सत्कार केल्याच्या व्हायरल फोटोवर भुजबळ यांनी आपली भूमिका मांडली. आम्ही कोणत्याही कार्यक्रमात जातो तेव्हा कोण बसलेला आहे हे पाहत नाही. त्यातले काही जण ओळखीचे असतात तर काही अनोळखी असतात. त्यात एखादा चुकीचा व्यक्ती असू शकतो, पण तो दोष पाहुण्यांचा नसतो असं म्हणत त्यांनी बावनकुळे यांची अप्रत्यक्षपणे पाठराखण केली. मराठी सिनेमांना थिएटर न मिळाल्याच्या प्रश्नावर बोलताना छगन भुजबळ म्हणाले की, ही आजची नाही तर अनेक वर्षाची तक्रार आहे. मल्टिप्लेक्स धोरण आपणच आणलं होतं असं सांगत त्यांनी म्हटलं की, काही लोक दाद देत नाहीत हे खरं आहे, त्यामुळं आंदोलनं होतात. या विषयावर आशिष शेलार लक्ष घालतील असंही त्यांनी सांगितलं. तर खालिद का शिवाजी या सिनेमाच्या प्रदर्शनावर आलेल्या बंदीबद्दल बोलताना त्यांनी या प्रकरणाची आपल्याला माहिती नसल्याचं स्पष्ट केलं. मात्र काही हिंदू संघटनांनी यात चुकीचा इतिहास मांडल्याचा आरोप केला होता अशी माहिती असल्याचं त्यांनी नमूद केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांचे जावाई तथा पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्या प्रकरणाचा आणि आमच्या पक्षाचा काहीही संबंध नाही. मी कोणत्याही वैयक्तिक आयुष्याविषयी बोलत नाही, अशा स्पष्ट शब्दात खासदार सुप्रिया सुळे यांनी यासंबंधीचे स्पष्टीकरण दिलंय. माझ्या पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी माझी आहे, मग तो चांगला असो किंवा वाईट असो, त्या सर्वांची जबाबदारी मी घेते. मात्र त्यांचं कुटुंब काय करतं याचा माझ्या पक्षाशी किंवा इतर कुणाचाही संबंध नसल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. पुण्यात काही दिवसांपासून कथित रेव पार्टीवर धाड टाकत पोलिसांनी कारवाई केली होती. या प्रकरणात एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली आहे. तसंच या प्रकरणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मानवी तस्करी झाल्याचा गंभीर आरोप केला. यावरून सुळे यांनी त्यांचा पक्षाशी संबंध नसल्याचं म्हटलंय. याविषयी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की डॉक्टर प्रांजल खेवलकर प्रकरणाचे दोन भाग आहेत. रोहिणीताई या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत, मात्र रोहिणीताईंच्या नवऱ्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काही संबंध नाही. मी कुणाच्या वैयक्तिक आयुष्याविषयी बोलत नाही, पातळी सोडून मी राजकारण करत नाही, त्यामुळे मी कोणाच्याही वैयक्तिक आयुष्यावर बोलणार नाही. हा पहिला भाग झाला. मात्र या देशामध्ये राईट टू प्रायव्हसी हा सुप्रीम कोर्टाचा आणि पार्लमेंटचा कायदा आहे. त्या कायद्याप्रमाणे कुणाचाही मोबाईल पोलिसांनी जप्त केला तर तो केवळ कोर्टाला दाखवता येतो, कोणत्याही व्यक्तीला दाखवता येत नाही. तो जर दाखवला गेला असेल, त्यातील व्हिडिओ बाहेर दाखवले गेले असेल तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं हा गुन्हा ठरतो. मात्र अशा प्रकरणात काय करायचं याचा निर्णय सरकारचा असल्याचं सुळे यांनी म्हटलंय.